आज आपण सगळ्यांच्या आवडीचा पनीर टिक्का पिझ्झा कसा बनवायचा ही रेसिपी बघणार आहे. तर इथे मी एक वाटी दूध घेतलेले. दूध आपल्याला हलकंसं कोमट करून घ्यायचं. त्यानंतर ना एक टीस्पून मी साखर घेतलेली आहे आणि एक टीस्पून मी इथे ईस्ट घेतलेले. आता जेवढं मी दूध घेतले त्यात तीन वाट्या मी इथे मैदा घेतलेला आहे, त्यामुळे मी इथे एक टीस्पून ईस्ट घातलेले आहे. अर्ध दूध आपल्याला यामध्ये घालून व्यवस्थित साखर आणि ईस्ट दोन्ही व्यवस्थित दुधामध्ये मिक्स करून घ्यायचं आणि साधारणतः दहा तास आपल्याला ते ॲक्टिव्ह होण्यासाठी ठेवायचं. तोपर्यंत मैदा इथे चाळून घेतलेला आहे. एक टीस्पून मी इथे मीठ घालून घेतलेलं आहे. साखर मैद्यामध्ये मीठ व्यवस्थित मिक्स करायचं. तुम्ही इथे बघू शकता दहा मिनटं झालेले आणि जे आपलं ईस्ट आहे ते छान असं ॲक्टिव्ह झालेलं आहे, चांगलं असं वर फुलून आलेलं आहे. त्यानंतर ना आपल्याला हे ईस्ट मैद्यामध्ये घालून चमच्याने व्यवस्थित हलवून घ्यायचं आणि त्यानंतर ना आपल्याला हाताने मळून घ्यायचं. आता इथे तुम्हाला दुधाऐवजी तुम्ही पाणी वापरलं तरी चालेल, पण कोमटच पाणी आपल्याला इथे वापरायचं आहे. तर राहिलेलं दूध जे ते यामध्ये घालून याचा आपल्याला एक छान असा गोळा बनवून घ्यायचा आहे. पीठ हे आपल्याला घट्ट अजिबात मळायचं नाही, तर असं थोडंसं ते पातळसर इथे मळायचं. पुरणपोळीचं जसं आपण पीठ मळतो त्यापेक्षा अगदी थोडंसं ते आपल्याला इथे पातळ मळायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आणि छान असा जोर लावून आपल्याला हे पीठ मळायचं, म्हणजे ईस्ट जे आहे ते व्यवस्थित पिठामध्ये मिक्स होतं आणि पीठसुद्धा ॲक्टिव्ह व्हायला पटकनी मदत होते. तर इथे तुम्ही बघू शकता आत्ता जरी ते तुम्हाला पातळ वाटत असलं तरी तेलाचा हात घेऊन हे चांगलं याचा एक गोळा बनवून घ्यायचा. तर जसं जसं आपल्याला तेल लागेल तसं जसं तेल किंवा तुम्ही तेलाच्या जागी बटर वापरलं तरी चालेल आणि चांगला मसाज करायचा, असा रगडून रगडून आपल्याला याचा एक छान गोळा बनवून घ्यायचा एकदम प्लेन. आता जरी तो असा त्याच्यावरती क्रॅस वाटत असेल किंवा तो असा एकदम प्लेन वाटत नसेल, सॉफ्ट वाटत नसेल तरी थोड्या वेळाने तुम्ही इथे बघू शकता साधारणतः आपल्याला सात आठ मिनटं लागतात. या पद्धतीने आपल्याला त्याचा चांगला मसाज करायचा. जितकं चांगलं तुम्ही पीठ मळाल ना तितका पिझ्झा चांगला फुलतो आणि व्यवस्थित खायलासुद्धा चांगला लागतो. तर अगदी थोडं थोडंसं तेल लावून मी ते हाताने याचा चांगला डोक बनवून घेतलेला आहे, तुम्ही इथे बघू शकताय. त्याला छान असं हातानेच मी टेचून घेते. तर इथे आपला हा गोळा बनवून तयार झालेला आहे. पहिला जसा होता त्यापेक्षा एकदम सॉफ्ट असं झालेलं आहे. हाताला पीठ चिटकलेलं नाही आहे किंवा भांड्यालासुद्धा काहीच पीठ राहिलेलं नाही. त्यानंतर हातावरती असा व्यवस्थित तेल लावून चोळून एक चांगला डब्यामध्ये झाकून ठेवायचा किंवा वरती प्लास्टिकचा पेपर असतो त्याने कवर करायचा किंवा चांगला यावरती जे फिट असं भांडं बसेल ज्यामध्ये हवा जी आहे ती कोंडून राहील असं भांडं घ्यायचं आणि यावरती झाकून साधारणतः एक तासभर आपल्याला हे तसंच ठेवायचं. वरनं तेल लावून घ्यायचं म्हणजे हाताला तो काढताना, आता तुम्हाला जरी हा छोटा वाटत असेल तरी एक तासाने बघितलं तर त्याचा डब्बल होईल. पीठ ॲक्टिव्ह होईपर्यंत आपण इथे पनीर टिक्का बनवून घेणार आहे. पनीरचे छोटे छोटे काप, टोमॅटो, शिमला मिरची आणि कांदा मी याचे मोठे मोठे काप करून घेतलेले. एका भांड्यामध्ये आपल्याला घट्टसर असं एक छोटी वाटीभर मी दही घालून घेतलेले आहे. त्यामध्ये थोडासा हिंग, हळद, लाल तिखट, धने पावडर, गरम मसाला आणि जो आपला मिक्स मसाला असतो तो मिक्स मसाला यामध्ये घालायचा, लाल तिखट घालायचं आहे आणि पनीर टिक्का मसाला मी इथे घालून घेतलेला आहे. चमच्याने सगळा मसाला आपल्याला दह्यामध्ये चांगला फेटून घ्यायचा आणि त्यानंतरनं आपल्याला एक टीस्पून इतकं मीठ यामध्ये घालायचं. मीठ थोडंसं जास्त झालं तरी चालतं, कारण पिझ्झामध्ये जो बेस असतो त्यामध्ये ते सपादून जातं. मसाला व्यवस्थित फेटून घेतला की त्यामध्ये पनीर घालायचं, पनीर व्यवस्थित खालीवर करायचं आणि त्यानंतरनं आपल्याला हे व्हेजिटेबल यामध्ये घालून घ्यायचं आणि हे सुद्धा आपल्याला मसाल्यामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं या पद्धतीने. आता तुम्हाला जर साधा बनवायचा असेल तर काहीच नाही केलं तरी चालेल. पॅनवरती एक पळीभर आपल्याला तेल घालून घ्यायचं आणि हा आपल्याला दहा मिनटं तसंच आपल्याला मॅरिनेट होण्यासाठी झाकून ठेवायचं आणि दहा मिनटांनी आपल्याला पॅनवरती हलकंसं हे फ्राय करून घ्यायचं. जास्तही फ्राय करायचं नाही आणि अगदी तसं ओलसर पण नाही ठेवायचं. तर यामधला जो ओलसरपणा असतो, दह्याचं जे पाणी असतं ते सगळं फ्राय केल्यामुळं काय होतं, उडून जातं. तर पाच मिनटानंतर मी खालीवर करून घेते. व्यवस्थित आपल्याला ते फ्राय करून घेतलेले. आता ह्या स्टेजला काय करायचं आहे, गॅस बंद करायचा आणि हे असंच पनीरवर पॅनवरती असंच ठेवायचं. एक तासानंतर तुम्ही इथे बघू शकताय डोक जो आहे आपला पिझ्झाचा बेस तो एकदम असा फुलून आलेला आहे. हाताने आपल्याला असं मुठ्ठीने आपल्याला त्यातलं मोठ जोरात असं त्यावरती मारायचं म्हणजे त्यातली जी हवा असते ना ती पूर्ण उडून जाते. परत थोडंसं तेल लावायचं आणि तेल लावून परत एकदा ते आपल्याला मळून घ्यायचं, म्हणजे त्यातली जी हवा असते ना ती मळून घ्यायची. आता याचे मी दोन भाग करून घेतलेले. आपल्याला पिझ्झा जर तुम्हाला छोटा बनवायचा असेल तर याचे तीन भाग तुम्ही करू शकता, पण मी सगळ्यांसाठी एकच मोठा पिझ्झा बनवून घेते, त्यामुळे मी ज्याचा गोळा जो आहे तो मोठा घेतलेला आहे. सगळ्यात पहिले आपण इथे कढईत बनवून घेणार आहे, त्यामुळे कढईमध्ये मीठ घालायचं आणि असं पसरून ठेवायचं, त्यावरती एक स्टँड ठेवायचं आणि वरनं झाकण ठेवून कढई आपल्याला गरम व्हायला ठेवायची. म्हणजे जेव्हा आपण पिझ्झा त्यामध्ये ठेवतो तेव्हा त्याला वाफ भेटली की तो पटकन असा ॲक्टिव्ह झाला पाहिजे, फुगला पाहिजे. आता एका ताटाला मी तेल लावून घेतलेले आहे आणि त्यानंतर ना आपल्याला पिझ्झाचा जो बेस आहे या पद्धतीने आपल्याला पसरून घ्यायचा. कडेला शक्यतो आपल्याला तो पातळ ठेवायचा आणि कडेला असे एक किनार करायची, ज्यामुळे काय होतं आपण जेव्हा चीज वगैरे घालणार आहे ते फक्त त्याच्या आतमध्येच राहायचं, बोटाने करून घ्यायचं, त्यामुळे शिजतो पण तो व्यवस्थित, फुगतो पण व्यवस्थित. त्यानंतर ना काट्याच्या चमच्याने आपल्याला असे जरासा डॉट डॉट करून घ्यायचे, म्हणजे पिझ्झा आहे ना असा आपण यीस्ट घातल्यामुळे काय होतं तो पावासारखा फुगायला नको, म्हणून आपल्याला डॉट डॉट करून घ्यायचं. आणि त्यानंतर ना पिझ्झा सॉस मी इथे रेडीमेड घेतलेला आहे. आता तुम्हाला घरी बनवायचा असेल तर तुम्ही लाल मिरच्या ज्या असतात त्या पाण्यामध्ये शिजवून घेऊन त्यामध्ये आलं लसूण वगैरे घालून तुम्ही पिझ्झा सॉस बनवू शकता. पण अगदी मी हा रेडीमेड घेतलेला आहे. आपल्याला जितका पाहिजे तितका आपल्याला यावरती पसरून घ्यायचा, पूर्ण कडेपर्यंत आपल्याला लावून घ्यायचा आहे हा. फक्त वरती जो आपण डोक बनवून घेतलेला आहे पोटाने त्या साईजमध्ये. आणि त्यानंतर ना चीज जे आहे आपलं ते चीज आपल्याला यावरती पसरून घ्यायचं. आता तुम्हाला किती चीज आवडतं त्यानुसार तुम्ही चीजाचं प्रमाण कमी जास्त करू शकता, किंवा तुम्हाला जास्त आवडत असेल तर तुम्ही जास्तसुद्धा यावरती असे छोटे छोटे काप करून पसरून घेऊ शकता. चीज घालून घेतल्याच्या नंतर आपल्याला हा जो पनीर टिक्का बनवला आहे मसाला तो आपल्याला यावरती व्यवस्थित ठेवून घ्यायचा. एक एक काप आपल्याला यावरती सिमला मिरची, टोमॅटो, कांदा आणि पनीरचे हे ठेवून घ्यायचे. आता तुम्हाला किती म्हणजे किती प्रमाणात व्हेजिटेबल यावरती घालायचे ते तुम्ही इथे तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. सगळ्यात शेवटी पिझ्झा सीझनिंग जे आहे ते यावरती घालून घेतलेलं आहे. आता मुलांसाठी बनवत असल्यामुळे मी इथे चिली सॉस अजिबात वापरलेला नाही आहे, पण तुम्हाला जर तो चिली सॉस फिक्स चिली वापरायची असेल तर तुम्ही इथे ते वापरू शकता. आणि वरून आपल्याला पिझ्झा चीज आपल्याला परत एकदा घालून घ्यायचं. आणि इकडे आपण कढई गरम करायला ठेवली होती, त्यावरती पिझ्झा घालून ठेवायचा आणि लगेच झाकण ठेवायचं. पाच मिनटं मोठा गॅस ठेवायचा आणि त्यानंतर ना गॅस बारीक करून आपल्याला वीस मिनटं पिझ्झा इथे चांगला शेकून घ्यायचा. तर तुम्ही इथे बघू शकताय वीस पंचवीस मिनटानंतर ना कडेने जो कलर आहे ना तो व्यवस्थित आलेला आहे, एकदम ब्राऊन असा आलेला आहे आणि पिझ्झा ॲक्टिव्ह झालेला आहे, जरासा वरती असा फुगून आलेला आहे. सुरी मी घालून बघितलेली आहे, अजिबात सुरीला असं पीठ वगैरे काही चिटकत नाही, एकदम व्यवस्थित शिजला गेलेला आहे. झाकण ठेवून आपल्याला पाच मिनटं तो तसाच वाफेवरती ठेवायचा आणि त्यानंतर तुम्ही इथे बघू शकताय छान असा झालेला, अगदी तोंडाला बघताच इतका छान तो बनला गेलेला आहे की विकतच्या पिझ्झापेक्षा सुद्धा भारी लागतो. पिझ्झा कटरने आपल्याला याचे ट्रायंगल शेपमध्ये इथे कट करून घ्यायचं. ताट गरम असल्यामुळे मी कापडाने पकडते, पण जर पिझ्झा साईडला घेऊन तुम्हाला कट करायचा असेल तर साईडला घेऊन सुद्धा तुम्ही इथे कट करू शकता आणि सुरीने उचलून घ्यायचा. बघू शकता मस्त असा आपला पिझ्झा शेकला गेलेला आहे आणि छान असा झालेला आहे. खालची साईड तुम्ही बघू शकता व्यवस्थित भाजला गेलेला आहे, ब्राऊन असा कलर आलेला आहे, आतमध्ये अशी जाळी झालेली पिझ्झा बेसला. अशा पद्धतीने आज आपण इथे कढई पिझ्झा.